त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी नवीन शक सुरू केलं. आपल्या धर्मामध्ये अनेकदा तिथीप्रमाणे आपण कार्यक्रम करतो, उत्सव करतो. ज्यांच्यासाठी तुष्टीकरणासाठी हा विषय उचलला जातो आहे, कारण आपल्या मतदारसंघात एक विशिष्ट लोक असल्याने त्यांचं तुष्टीकरण करण्यासाठी विषय उचलला जातो आहे. त्यांचेही उत्सव हे तिथीनुसारच होतात. चंद्र आकाशात कधी दिसतो यावरच होतात, डेटनुसार होत नाही. आणि म्हणून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, जयंती ही जरी तारखेनुसार राज्य सरकारने करण्याचा निर्णय केला असेल तरी राज्याभिषेक मात्र तिथीनुसार करावा ही तमाम शिवभक्तांची मागणी होती. आणि त्यानुसार नवीन शक छत्रपतींनी त्या दिवसापासून सुरू केलं, त्याचं महत्त्व अधोरेखांकित करत तिथीनुसार आता भविष्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा शासकीय उत्सव शासकीय सन्मानाने हा साजरा केला जाईल. ठीक है. मुझे लगता है कि महाविकास आघाड़ी के लोगों को समाज समाज में झगड़े लगाकर, भ्रम निर्माण करके वोट प्राप्त करने का एक व्यसन लगा है और इसी व्यसन के आधार पे तर्कहीन बातों को लोगों तक पहुंचा के भ्रमित करने का काम ये महाविकास आघाड़ी के नेताओं ने शुरू किया है. छत्रपति शिवाजी महाराज के राज्याभिषेक को तिथि के अनुसार करने के हिसाब से लाखों शिवभक्तों की ये मांग थी. जब छत्रपति शिवाजी महाराज का राज्याभिषेक पिछले साल दो जून को तिथि के अनुसार किया गया और इस वर्ष बीस जून के जून को तिथि के अनुसार किया गया, तब ये तय किया गया, वहां मांग की गई है कि तिथि के अनुसार करना ही है, मगर इसके आगे सरकार के माध्यम से छत्रपति शिवाजी महाराज के राज्याभिषेक का उत्सव समारोह होना चाहिए. अब सरकार ने बजट में निर्णय किया है कि इसके आगे छत्रपति शिवाजी महाराज का राज्याभिषेक ये तिथि के अनुसार होगा, क्योंकि उसी दिन शके शुरू हुई थी. अब ये जो शिव शक शुरू हुआ है, ये तिथि का अपने आप में महत्व है, मगर महाविकास आघाड़ी के कुछ नेता अपने मतदार संघ के विशिष्ट समुदाय और मतदारों के तुष्टिकरण के लिए उनके भी उत्सव ये तिथि के अनुसार होते हैं, चांद कब दिखता उसके अनुसार होते हैं, उस पर उनका विरोध नहीं है. मगर यहाँ जब छत्रपति शिवाजी महाराज की बात आती है तो कुछ ना कुछ भ्रम पैदा करते हुए समुदाय के बीच में, समाज के बीच में समरता समरसता को नष्ट करने का काम अपने स्वार्थ के लिए, खुर्ची के लिए, सत्ता प्राप्त करने के लिए ये नेता लोग कर रहे हैं.
सर, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने महिलांना पंधराशे रुपये अनुदान देण्याची घोषणा केली आणि ज्या महिलांना त्यामध्ये ज्या अटी शर्ती आहेत त्यानुसार दुसऱ्या शासकीय योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहेत त्यांना मात्र ही योजना लागू होणार नाही असं देखील म्हटण्यात आलेलं आहे. शिवाय अडीच लाखापर्यंत उत्पन्न असेल किंवा पाच एकरपर्यंतची जमीन आहे अशा काही अटी शर्ती घातल्या आहेत, त्यामुळे बहुतांश महिलांना याचा फायदा होणार नाही असं देखील बोललं जातं.
नाही, असं म्हणणारे लोक ही योजना प्रस्तावित झाल्यावर, घोषित झाल्यावर ज्यांचं पोट दुखायला लागलं, कारण ही योजना प्रस्तावित करताना दोन गोष्टी अतिशय स्पष्टपणे आपल्या अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये व्यक्त केल्या गेल्या. एक, या योजनेसाठी एकूण वर्षाचा भार छेचाळीस हजार कोटीचा आहे आणि दुसरा आकडा दोन कोटी अठ्ठेचाळीस लक्ष महिलांना याचा फायदा होणार आहे. दोन कोटी अठ्ठेचाळीस लक्ष महिलांना जेव्हा फायदा होणार आहे, हा आकडा घोषित होते आहे, याचा अर्थच असा आहे की आपल्या राज्यामध्ये मोठ्या संख्येने या निकषामध्ये बसणाऱ्या दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख महिला आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाच्या वतीने जो असा भ्रम, मायावी प्रचार केला जातोय, जोसेफ गोबेल्सला लाज वाटावी असा प्रचार केला जातोय, मी आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यातील तमाम आमच्या बहिणींना विश्वास देतोय, मान्य मुख्यमंत्री महोदयांनी, मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी व मान्य उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री महोदयांनी अतिशय अभ्यास करत जुलै महिन्यातच एक हजार पाचशे रुपये या महाराष्ट्राच्या दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बहिणींच्या खात्यात जाईल याचा आढावा अगोदरच घेतलेला आहे. आणि म्हणून हे बसणार नाही, ते बसणार नाही असा भ्रम निर्माण करायचा आणि खटाखट आठ हजार पाचशे रुपये आम्ही देणार होतो तेव्हा मात्र सरकारच्या तिजोरीची चिंता पडली नाही, पण आता अशी चिंता व्यक्त करताय जे लोक आता पुन्हा सत्तेत येऊ शकणार नाही कदापिही, कारण लोकांना डबल इंजिनचं सरकार हवं आहे. केंद्रात माननीय विश्वगौरव नरेंद्र मोदींचं सरकार आहे, राज्यात चुकूनही जनतेने आपल्या पायावर धोंडा मारून घेतला असता तर त्याचं नुकसान विधानसभेत निश्चितपणे होईल. आणि म्हणून जनता पब्लिक है, समजदार आहे, तेव्हा तुमच्या भ्रमाला बळी पडली, आरक्षण बंद होणार. आता डबल इंजिनचं सरकार आणण्यासाठी जनता मतदान करेल. माननीय मोदीजीचं सरकार असताना जनतेला एवढं लक्षात येतं की राज्यात चुकून महाविकास आघाडीचं सरकार आलं तर एवढे ई मुख्यमंत्री, ई मंत्री म्हणजे इच्छुक मुख्यमंत्री व ई मंत्री आणि नंतर केंद्रावर मग दोष द्यायचा, केंद्राने जीएसटी दिला नाही, मग नाचता येईना अंगण वाकडं. त्याच्यापेक्षा यांना मतदान करणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा घालून घेणं एवढं समजण्या इतकी क्षमता आमच्या महाराष्ट्राच्या मतदारांची निश्चित आहे.
शरद पवार सकाळी म्हणाले की लोकसभेप्रमाणे महाविकास आघाडीसाठी विधानसभेचं सुद्धा अनुकूल वातावरण आहे. जवळपास एकशे पंचावन्न मतदारसंघामध्ये आम्ही पुढे आहोत आणि त्यामुळे राज्यात परिवर्तन होईल.
नाही, असं म्हटल्याने परिवर्तन होत नाही, असं ते लोकसभेतही म्हणाले. ते म्हणाले की मोदीजीने हमारे शपथ में आना चाहिए. मोदीजींच्या शपथ ग्रहण समारोहात यांना तोंड दाखवायला जागा नाही राहिली.
हे असंच म्हणायचे, आता मोदीजीचा निरोप समारंभ, मोदीजीचा निरोप समारंभ. मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री झाले. congress च्या पंधरा वर्षाच्या एकूण जागांपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या दोनशे चाळीस जागा आहे. सारे इंडिया अलायन्स छत्तीस अडतीस पक्ष एकीकडे, एकीकडे फक्त एक अकेला मोदीजी दोनशे चाळीस जागा जिंकल्या. सारे छत्तीस अडतीस पक्षांच्या जागा एकत्र आणून सुद्धा ते दोनशे चाळीस जागा हे पर्यंत पोहोचू शकले नाही आणि तिथेही निरोप समारंभ द्यायला निघाले. पण यांना रस्त्यावर सुद्धा निरोप द्यायला एक सुरक्षा गार्ड सुद्धा नव्हता. ही त्यांची अवस्था आहे. आताही ते अहंकाराने म्हणताय निरोप समारंभ देऊ. मी तुम्हाला हमखास सांगतो, जे केंद्रात झालं ते राज्यात होईल.
भाऊ, काल उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवारांनी अर्थसंकल्प सादर केला किंवा मांडला.
शिंदेचं सरकार हे
माजी अर्थमंत्री आहेत जयंतराव पाटील, जे प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे, ते म्हणतायत एकंदरीत अर्थसंकल्पावर टीका करताना खैर चद्दर लगी फटणे, खैरात लगी बटणे, याचा एकंदरीत तुम्ही सारांश किंवा याचा अर्थ काय सांगा?
नाही, याचा अर्थ एवढाच आहे की जेव्हा आपल्याला आर्थिक तुलनेवर बोलता येत नाही, जेव्हा आकड्यांच्या आधारावर तर्कसंगत मनोगत व्यक्त करता येत नाही, तर्कसंगत जनतेला सांगता येत नाही, तेव्हा चद-, चद्दर लगी फटणे अशा सारख्या वाक्याचा उपयोग करावा लागतो. या वाक्याने आर्थिक स्थिती किंवा यावर चर्चा करता येत नाही. चर्चा करायची असेल तर तुमच्या कार्यकाळात आपली राज्याची आर्थिक स्थिती कशी होती? आज चाळीस पॉईंट चौवेचाळीस लक्ष कोटीचा जी एस डी पी महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र वेगाने आर्थिक शक्तिशाली राज्य होते आहे. या महाराष्ट्र जेव्हा शक्तिशाली राज्य होते आहे तेव्हा आकड्यांची तुम्हाला सांगता येत नाही. मग असे आकडे वापरायचे, योजना कशा होईल? अरे योजना कशा होईल म्हणजे, अरे सेवन्थ पे कमिशन देतो आम्ही, एका वर्षात चौवेचाळीस हजार कोटीचा भार उचलण्याची जर क्षमता आहे तर दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख आमच्या बहिणीसाठी आम्ही काय छेचाळीस हजार कोटी देऊ शकत नाही? आणि म्हणून आकड्यावर चर्चा करायची नाही. पहिल्यांदा खोटा नरेटिव्ह सेट केला, भ्रम निर्माण केला की आम्ही दरडोई उत्पन्नात मागे येतोय. एक मे एकोणीसशे साठ पासून दोन हजार तेरा पर्यंत तुमचं राज्य होतं ना, तुमचं दरडोई उत्पन्न एक लाख पंचवीस हजार होतं. आम्ही दहा वर्षामध्ये दोन लाख सत्याहत्तर हजार रुपयापर्यंत केलं, म्हणजे एक लाख बावन्न हजारची वाढ झाली. पाच वर्षामध्ये आमचा जेवढा जी एस डी पी वाढतो तेवढा राजस्थानच्या जन्मापासून आजपर्यंत वाढत नाही. ही महाराष्ट्राची शक्ती आहे. पण महाराष्ट्राचा अवमान करायचा, आई बहिणींना आम्ही एखादी योजना दिली तर दोन कोटी अठ्ठेचाळीस लक्ष महिलांचा अवमान करायचा, शेतकऱ्यांना चौदा हजार सातशे कोटी रुपयाची वीज सवलत दिली तर यांना करंट लागतो. दहा लक्ष तरुणांसाठी दहा हजार कोटीची योजना केली, दहा हजार रुपये प्रत्येकी दिले की यांना मात्र मग कसं तरी कासावीस व्हायला सुरुवात होतं. हे आकड्यावर जेव्हा बोलू शकत नाही तेव्हा चद्दर लगी फटणे, यांचा मतदारसंघ लगे फटणे आणि तिकिटा लगी बटणे अशा पद्धतीची वाक्य वापरावी लागतात.
शिंदेचं सरकार हे मोदी शहांचे नकली संतान आहे असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं.
त्यांच्याकडून चांगल्या शब्दाची अपेक्षा करू शकता का? तुमच्यापैकी एकाने तरी छातीवर हात ठेवून सांगावं की त्यांच्याकडून आपण लोकशाहीमधल्या लोकशाहीला साजेशा शब्दाचा आपण त्यांच्याकडून हे करू शकतो, ते उच्चारतील. आता ते मोदीजींची अवैध संतान काय, औरंगजेब काय, अशा पद्धतीच्या वाक्याचा उपयोग करायचा आणि तो उपयोग करून त्यांना वाटतं की आपल्याला हा विजय लोकसभेचा प्राप्त झालाय, तो संख्येच्या आधारात आहे, मतदानाच्या आधारात नाही. मतदानात दोन कोटी पन्नास लाख त्यांना आहे, दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख पन्नास हजार हे आमच्या महायुतीला आहे. मुंबई सव्वीस लाख मतदारांनी जनादेश आम्हाला दिला आहे, चोवीस लाख मतदारांनी त्यांना दिला आहे. त्यामुळे काही दिवसाचा हा अहंकार आहे. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतील तेव्हा पुन्हा तुम्ही मला प्रश्न विचारा.
भाऊ, आपण जर बघितलं तर शरद पवारांनी आता एक वक्तव्य केलं की महायुतीची सगळ्यात मोठी अडचण अजित पवार आहेत, त्यावर अ, बोलणं योग्य नाही.
नाही, तो त्यांचा व्यक्तिगत पारिवारिक तो भाव आहे. त्यांना असं वाटतं की आता अजितदादा म्हणजे विभीषण आमच्या या सर्व लंकेतून बाहेर निघाला आहे, तर आता विभीषणालाच काय अडचणीत आणता येईल? अजितदादाला अडचणीत आणण्याचा दूर दूरपर्यंत प्रश्न नाही. आमच्या सोबत अजितदादा आले आहे. अजितदादांनी माननीय मुख्यमंत्री व माननीय देवेंद्रजीच्या सहकार्याने उत्तम अर्थसंकल्प सा सादर केला आहे आणि भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीमध्ये अजितदादांची दूर दूर दूरपर्यंत कुठेही अडचण नाही. हम तीनों साथ में लढेंगे आणि आमच्यासोबत रामदास आठवलेजी, माननीय जोगेंद्र कवाडीजी आणि आमचे जे महादेव जानकरजी हे सर्व राहतील. हा एखाद्या निवडणुकीमध्ये कमी पडलो याचा अर्थ काही स्थायी स्वरूपामध्ये आम्ही निवडणुकीत मागे पडू असा नाही.
शरद पवारांनी असं वक्तव्य करण्यात.